Crowded place in Mumbai. चला निघूया.
विनंती आहे, संविधान बचाव.
नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलला तुमच्या सर्वांचे स्वागत आहे थेट मुंबईमधून. <laughs> गावावरून आपण कोकणातून आलोय आणि आजची कामं संपवलीत आणि आपण आता चाललोय ठाण्याला.
इथे काहीतरी माईकचा इश्यू झाल्यामुळे मला व्हॉइसवर द्यावा लागतोय. तर आपण निघालो आहे तुळजाभवानी मंदिर ठाण्याला जे आहे, म्हणजे हुबेहूब तुळजाभवानीचं जसं मंदिर आहे तसं बनवलेलं आहे. आता बघूया जाऊन कसं बनवलं आहे ते.
म्हटलं चला आता ते आता तिकडे बघणार तुम्ही रोड तर सायनला गेला स्टेशनला, तिथून आपण जाऊ शकतो, पण बंद असल्यामुळे सायनचा ब्रिज आपल्याला इथून जावं लागतं. हा आपला नाईन्टी फीट रोड धारावी. आपण याचा व्लॉग बनवला आहे, म्हणजे रात्रीचा बनवलेला, तेव्हा दिवाळीचे दिवस वगैरे होते, तर तेव्हा तो कसा दिसतो आणि किती गर्दी असते ते सर्व दाखवलं होतं. आता दुपारची वेळ आहे, वाजले आता सव्वा एक दीड झाला आता, त्याच्यामुळे काय थोडंसं ट्रॅ थोडासा कमी असेल तरी पण बघा किती डिस्टर्बन्स असणार रोडला, कुठून कसा काय बाहेर येईल सांगू शकत नाही रोडला, त्यामुळे दक्षता घ्यावी. या रोडला येणार असाल कधी तर दक्षता घ्या, चाल गाडी चालवताना. तुमचा प्रतिसाद चांगला भेटतोय आपल्या व्हिडिओंना. कोकणात गेले की एक वाईब वाईबच वेगळी असते, व्हिडिओ बघायला आणि तिकडेच प्रत्यक्षात फिरायला खूप वेगळा आनंद आहे काहीतरी. आणि हा व्हिडिओ आता म्हणजे ते व्हिडिओ आले असतील सगळे, हा व्हिडिओ जोपर्यंत येईल आता तुम्ही बघत असाल ना व्हिडिओ, तर त्याच्या अगोदर आपल्या कोकणातली पूर्ण राईड, मोटो ब्लॉग, परत आपण कुठे कुठे गेलो हे सर्व ऑलरेडी आलेले असतील. तर पहिल्यांदा आपल्या चॅनलवर आला असेल तर नक्की पहिले ते पण बघा आणि हा पण बघा, हा पूर्ण करा आणि मग तो बघायला जा, बाकीचे व्हिडिओ बघायला जा. बघा मला मी बोललो तुम्हाला या रोडला काही होऊ शकतं, कधी होऊ शकतं, काय पण. हे बघा ट्रॅफिक बघा, दुपारची वेळ आहे. <laughs> असं काहीसं ट्रॅफिक आणि डेलीचंच असंच असणार, कधी पण या तुम्ही. आता आपण माईक लावलाय, जसं आपण माईक वापरला होता राईडला, कोकण राईडला, सो तिथे त्या माईकचा प्रतिसाद कसा आहे ते माहीत नाही मला, कारण आजूबाजूला खूप क्राऊड आहे, आजूबाजूचे खूप आवाज आहेत बॅकग्राऊंडला, किती ऑडिओ किंवा कॅप्चर करेल माहीत नाही. बघूया चला.
चला चला चला, बघा फुल जाम आहे. शाळा भरण्याची वेळ आहे ही किंवा शाळा सुटण्याची आहे. बघा, सकाळी गेलेले आता सुटले असतील. थोडे बस थांबले आहे. बी एम सीची पण गाडी आहे, त्याच्यामुळे मे बी असेल ट्रॅफिक. खूप क्राऊडेड आहे, क्राऊडेड प्लेस इन मुंबई. हाय हाय, बसमुळे मला वाटतं जाम होतं थोडासा. पुढे तर क्लिअर दिसतोय, काय माहिती आता. फुल जाम आहे. पुढे ट्रक लावलाय, ट्रक बघा माल उतरतोय ट्रकमध्ये, त्याच्यामुळे ट्रॅफिक आहे. हे बघा, अजून काही जाम सुटत नाही. पुढे तो ट्रक ट्रक हळूहळू हळूहळू चाललाय. आणि हे बघा, हे जयटिया रोड फेमस आहे, कुंभारवाड्यात इथे आलो आपण आता. मातीची सर्व प्रकारची भांडी तुम्हाला इथे भेटतात. आज तो रोड. हे बघा, इथे अशी छोटी छोटी दुकान आहेत. हे बघा, अशी काहीशी दुकानं, मातीची भांडी, छोटा बिझनेस हब आहे पूर्ण धारावी म्हणायला गेलं तर असं. हे बघा. आता परत जाम, पुढे सिग्नल आहे, सिग्नलचा जाम. लेफ्ट मारला की सायन्स स्टेशनला जाणार आपण. सायन्स स्टेशन, सायन हॉस्पिटल आणि ईस्टर्न एक्सप्रेस हायवे. मध्येच गाडी लावून ठेवले बघा, एवढं ट्रॅफिक आहे. गाडी लावून इथेच कुठेतरी गेला असेल दुकानात, दिसत असेल त्याला. हे बघा, भांडी भांडी मातीची भांडी बघा किती किती येते. आपल्याला पुढे जाऊन लेफ्ट मारायचा आहे. लेफ्टचा सिग्नल बंद व्हायच्या अगोदर जाऊया आपण मस्तपैकी. झाली बाबा सुटका. बघितलं किती हे असतं. बरोबर मला दोन चार मिनिटाच्या रोडला ना बरोबर बारा मिनिटं लागली बाहेर यायला, ते पण आता आहे म्हणून संध्याकाळी तर तुम्हाला अजून वेळ लागू शकतो. चला तर आता जाऊया ईस्टर्न एक्सप्रेस हायवेवरून डायरेक्ट Thane. तर आपण आलो सायन हॉस्पिटल.
लोकमान्य टिळक रुग्णालय. आणि बसवाल्या काकांना मला वाटतं पुढे जाऊन थांबते बहुतेक. इथे एक स्टॉप आहे. आपला मिरर पण चुकीचा आहे बघा, बोललो ना थांबणार. हा बघा, हा ब्रिज आला हायवेचा. इथून आपल्याला लेफ्ट मारून सरळ हायवे. किती फिरून यावं लागतं बघा. आठ second, seven, six, five, four, three, two, one. बरोबर आलेला पण बाहेर. हा, इथून सरळ सरळ गेलो Thane. चला निघूया. खड्डा पॅच, खड्डा पॅच, खड्डा पॅच. आल्यावरती गाडीची सर्व्हिसिंग करून घेतलेली आहे मस्तपैकी एकदम. आल्यावरती गाडीची सर्व्हिसिंग करणं गरजेचं होती, कारण मी एक चार पाच हजार किलोमीटर झाले ना की सर्व्हिस करतो आणि दोन हजार किलोमीटर झाले की आपलं एक इंजिन ऑइल चेंज करतो. असं आपलं काहीसं शेड्यूल असतं. बाकी मॅक टेक्निकल काही इश्यू असतील तर मी ते ठेवून देत नाही, लगेच आपले सॉल्व करायला लागतात, कारण आपण फिरतो इकडे तिकडे त्याच्यामुळे. हां, तर मी म्हणत होतो की आपलं अशीच आपली काहीतरी मेंटेनन्सचं शेड्यूल असतं स्कूटरसाठी. जसं येत होतो मी कोकणातून तेव्हाच ॲक्च्युली दोन हजार किलोमीटर झाले होते माझे, म्हणजे लिमिट झाला होता. आपली टोटल राईड तर मग मला असं वाटतं की हजार किलोमीटरचे झाले, तर दोन हजार क्रॉस लिमिट क्रॉस होऊन बावीसशे म्हणजे दोनशे अडीचशे किलोमीटर जास्त झाली होती गाडी. तर एक डागडूग होती, पण शेवटी आपली गाडी एकदम भारी आलेली आहे तिथून. रेग्युलर आपण शेलचं इंजिन ऑइल वापरतो, शेल कंपनीचं. त्या ऑइलबाबत थोडा एक्सपिरियन्स चांगला आहे आपला. हे बघ, आपण आता आलो आहे घाटकोपर. घाटकोपर नंतर आता विक्रोळी. आपल्याला एक कमेंट आली होती व्हिडिओवरती की किती ॲव्हरेज देते वगैरे.
आता ह्या गाडीचं असं आहे ना, स्कूटरचा कुठला बी घ्या, चाळीस पन्नास पन्नास पंचावन्न अशी तुम्ही चालवाल ना तर आरामात तुम्हाला पन्नास बावन्नपर्यंत देईल. आता बाकी माझ्या स्कूटरचं मी सांगू शकतो टी व्ही एसचे वगैरे. आता होंडा वगैरे किती देतात मला माहीत, असं मी ऐकलं की कमीच देतात, पण आपल्या एक पन्नास पंचावन्नच्या आतच देणार, जास्त तरी त्यावर जाणार नाही. आणि जर गाडी तुम्ही चांगली पळवत असाल साठ पासष्ट सत्तर तर एक पकडून चला पंचेचाळीसपर्यंत एव्हरेज देईल. खड्डा पॅच, खड्डा पॅच, हे बघा इथे पण काहीतरी आता परत पॅच मारायला काम चालू आहे वाटतं. या लाईनी लाईनी बघा मारून ठेवल्यात ना, बघा किती पॅच मारलेत बघा, काय सांगणार. आलोय विक्रोळीला. धूळ बघा धूळ, कन्स्ट्रक्शनची धूळ, सगळीकडे काय ना काय चालू आहे. आता इथे बघा पत्रे लावलेत, मेट्रो मेट्रोच आहे, मेट्रो मेट्रो आहे का मुक्त मार्ग असं काहीतरी लिहिलंय. हम्म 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 इथून जाऊया आपण. लेन चेंज करताना इंडिकेटर देणं गरजेचं आहे. मला तर सवयच पडली अशी इंडिकेटर वगैरे द्यायची. गावातल्या गावात राईट लेफ्ट मारलं तरी पण मी इंडिकेटरचा वापर करतो, कारण ते इंडिकेशन आहे शेवटी, म्हणून त्याला नाव इंडिकेटर दिलंय. तुमच्या आजूबाजूच्या गाड्या चालवतात त्यांना कळायला पाहिजे याला नक्की कुठे जायचंय. न देता जर तुम्ही प्रवास करत असाल तर त्याला कसं कळेल तुमच्या आजूबाजूच्यांना. हे बघा कन्स्ट्रक्शन बघा, विक्रोळी विक्रोळी घाटकोपरचा फुलच झालंय, आता एक विक्रोळी फुल व्हायच्या मार्गावर आहे. समोर गाडी बघून आहे ना मला माझ्या गाडीची आठवण आली. <laughs> ग्रे कलर स्विफ्ट, सेम गाडी होती आपली, मस्त आठ वर्ष वापरली बिना झंझट. गाडी हाय पण चांगली. हा मॉडेल आता जुना मॉडेल झाला ॲक्च्युली, पण हा मॉडेल चांगला दिसतो दिसायला. तुम्हाला कुठली आता लेटेस्ट आडवा आवडते का जुनी आवडते? कमेंटमध्ये सांगा ऐकत असाल किंवा आता कोण वापरत असेल गाडी तर.
हे बघा, या अशा त्या चार चार माळ्याच्या बिल्डिंग आहेत, त्यांचं रिनोव्हेशन रिडेव्हलपमेंट होतं आणि मग असे टावर उभे होतात. हे बघा असे जोगेश्वरी जेव्यालार सर्व भागांना हिरवळ आहे इथे. या साईडला तर पूर्ण हिरवळ आहे. रिडेव्हलपमेंट होईल तशी ते हिरवळ गायब होत जाईल. रिडेव्हलपमेंट किंवा नवीन प्रोजेक्ट. हा बघा, हा मेट्रोचा ब्रिज दिसतोय वरती. आता आपण पोहोचलोय मुलुंडला. आता आपण मुलुंड टोलला उतरू. मुलुंडचा टोल नाका. बाकी आता आपण ठाण्यात पोहोचलोय. आपले व्हिडिओ पाहत राहा. मागचे व्हिडिओ पाहिले असेल तर कमेंट करा नक्की. आपल्याला जायचं होतं इथे, इथून बाहेर पडायचं आहे. हे बघा, मोठं ब्लॉगिंग करता करता थोडासा कधी कधी ध्यान भटकू शकतं. ॲक्च्युली माझं लक्ष नव्हतं इथून राईट, कारण तो छोटासाच रोड ठेवलाय बाहेर पडायला. हे बघ दीपस्तंभ, काय मस्त वाटतंय ठाण्याच्या एंट्रीलाच. हे बघा ओला स्कूटर बघा. इलेक्ट्रिकचा माझा आता आमचं काय मत असू शकतं, लांब लांब फिरणाऱ्यांचं मत काय असणार इलेक्ट्रिकबद्दल? कुठे त्याला चार्ज करणार आणि कुठे घेऊन जाणार? पण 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 सिटीमध्ये तर तुमच्याकडे चार्जिंग स्लॉट वगैरे सगळं असेल, स व्यवस्था असेल चार्जिंगची वगैरे ना, तर चांगलं. सिटीमध्ये चालवायला नो डाऊट. मुंबईतल्या मुंबईत फिरणार असाल किंवा जॉब, ऑफिस आणि घर फक्त करायचं आहे तर चांगला ऑप्शन आहे. थोडा प्रदूषण पण कमी होईल.
तर हे बघा, इथे आता आपण आपल्या डेस्टिनेशनला पोहोचतोय लवकरच. थोडा माईकचा इश्यू होतोय, काय समजत नाही मला. मध्ये मध्ये तुम्ही नोटीस केलं असेल तर मध्ये मध्ये थोडा कट कट आवाज येतोय, सो कट होऊन आवाज येतोय. सो हे बघा, आता तीन हात नाक्यावरून तीन हात नाक्याचा ब्रिज करा मा घ्यायचा आहे आणि नंतर पुढच्या ब्रिज खालून राईट मारून सरळ आपण आपल्या डेस्टिनेशनला पोहोचूया.
मंडळी, ह्याच्या आता आपण बरोबर पोहोचतोय तुळजाभवानी मंदिर Thane, ठाण्यातलं प्रति तुळजापूर असं म्हटलं जातं. आणि मंदिराची स्थापना ना आताच झाले या वर्षातल्या अक्षय तृतीयाला एप्रिलमध्ये. खूप दिवस झाला म्हटलं जाईन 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 म्हटलं, आज बोला मुहूर्त आलाय आपला जायचा, म्हटलं जाऊया. आणि हा मार्गशीर्षचा महिना पण चालू आहे. आणि हे बघा इथेच आहे बघा
सगळ्या नागरिकांना विनंती आहे, संविधान बचाव.
गाडीची पार्किंग भेटलेली आहे. आलाय बघा मंदिराच्या इथे. चला तर बघूया कसं आहे मंदिर तुळजाभवानी प्रसन्न. हे बघा अशा प्रकारे आता आपण आलोय. तुम्ही बघितलं असेल की हायवे पासून एकदम जवळ आहे. आणि हे मंदिर आहे बघा, मस्त मंदिर आहे एकदम. आजूबाजूला रेसिडेन्शियल आहे एकदम पूर्ण, आणि मध्येच रेसि मध्येच मंदिर आहे. चला तर आता आतमध्ये जाऊया. अशा प्रकारे आपण आतमध्ये चाललो आता. चला तर मंडळी, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये, आणि भेटूया तर आता नेक्स्ट व्लॉगमध्ये काहीतरी नवीन घेऊन. तोवर धन्यवाद, बाय बाय.